बीडमधील वार्ड क्रमांक 3 ब मधून नगरसेवक पदासाठी भाजपकडून अमृत सारडा तर राष्ट्रवादीकडून अमर नाईकवाडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या प्रभागांमध्ये अत्यंत अटीतटीचा सामना होत आहे. या दरम्यान अमर नाईकवाडे यांनी अमृत सारडा यांच्या अर्जावर आक्षेप घेतला होता. त्यावर निवडणूक आयोगाने आणि न्यायालयाने अमृत सारडा यांचा अर्ज वैध ठरवला होता. एका बाजूने असे असले तरी दुसऱ्या बाजूने मात्र ज्या ज्या प्रभागाबाबत न्यायालयात अपील दाखल आहे त्या प्रभागाची 2 डिसेंबर रोजी होणारी मतदान प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. आता 20 डिसेंबरला मतदान प्रक्रिया राबवली जाणार असून 21 डिसेंबरला या निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. 2 डिसेंबर मतदान प्रक्रिया रद्द झाल्यामुळे या वार्डामध्ये राजकीय वातावरण आणखीनच तापले. दरम्यान 2 डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक 3ची नगराध्यक्ष व 3 अ ची निवडणूक ही वेळेवरच होईल.